युवा संघर्ष समितीचे रांजणी येथे जलसमाधी आंदोलन. घनसावंगी तालुका सरसकट ओला दुष्काळग्रस्त घोषित करावा या मागणीसाठी युवा शेतकरी संघर्ष समितीच्या वतीने रांजणी येथे आज दिनांक 22 सप्टेंबर 2025 वार सोमवारी सकाळी 11 वाजता घनसावंगी तालुक्यातील रांजणी येथील दुधना नदी पात्रातील पुलाजवळ शेतकऱ्यांसह युवा संघर्ष समितीच्या सदस्यांनी उपस्थित राहून जलसमाधी आंदोलन केले. विशेष म्हणजे घनसावंगी तालुक्यातील रांजणी, पानेवाडी, घनसावंगी, राणे उंचेगाव मंडळाचा समावेश ओला दुष्काळग्रस्त यादीत न झाल्यामुळे शेतकऱ्यांमध्ये तीव्र नाराजी व्यक्त होत होती. त्या अनुषंगाने चार मंडळांना तातडीने दुष्काळग्रस्त यादीत समाविष्ट करण्यात यावी या आंदोलनातून जोरदारपणे ही मागणी करण्यात आली. दरम्यान जिल्हाधिकारी व उपविभागीय अधिकारी यांच्या आंदोलनस्थळी दूरध्वनीद्वारे संवाद साधून त्यांनी यावेळी आश्वासन दिले की या चारही मंडळाचा सकारात्मक व वस्तुनिष्ठ अहवाल राज्य शासनाकडे पाठविला जाईल आणि त्यानंतर राज्यस्तरावर योग्य तो निर्णय घेण्यात येईल. तसेच पर्जन्यमापक यंत्रणामुळे चुकामुळे वरील मंडळामध्ये पर्जन्यमान कमी दाखवले गेले असल्याचे स्पष्ट झाले आहे. ही गंभीर त्रुटी मान्य करत प्रशासनाने सदर यंत्रणेत तातडीने दुरुस्ती करून कार्यपद्धतीत बदल करण्यात येतील असे लेखी आश्वासन दिल्यानंतर संदर्भित जलसमाधी आंदोलन मागे घेण्यात आले.
ओला दुष्काळ
जाहीर करा.
ओला दुष्काळ.
फडणवीस साहेब शिंदे साहेब अजित दादा आमची मागणी पीक वाहून गेले खरडून गेले करपून गेले आमची मागणी मागणीवर ठाम शिंदे साहेब फडणवीस साहेब अजित दादा जाहीर करा.
ओला दुष्काळ. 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 ओला दुष्काळ.
जाहीर करा. धन्यवाद.